स्वागत आहे तुमचं आपल्या gharguti bhojan या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत देशी गावरान वांग्याची झणझणीत अशी रस्सा भाजी. तर इथे मी देशी काटेरी वांगी घेतलेली आहेत आणि ती अशी स्वच्छ धुवून उभ्या आकारात चिरून घेतलेली आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम इथे मी घेतलेला आहे शेंगदाण्याचा कूट. जास्त बारीक नाही आणि जास्त मोठा नाही, मीडियम असा हा रवाळ शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता याच्यामध्ये टाकूया जे वाटण घेतलं होतं ते थोडेसे टाकले. याच्यामध्ये आहे खोबरं, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो आणि अद्रक. त्यानंतर थोडीशी लाल मिरची पावडर टाकूया, थोडीशी हळद. हळद टाकल्यानंतर जो आपला घरगुती काळा मसाला असतो तो याच्यामध्ये टाकलेला आहे 1 चमचा. त्यानंतर याच्यामध्ये टाकूया धने पावडर आणि थोडंसं मीठ टाकून याचं छान असं एकत्रित मिश्रण करून घेऊया. हे सर्व सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, सर्व एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने अगोदर सर्व हे मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपण थोडंसं पाणी टाकूया आणि पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करून घेऊया. थोडंसंच पाणी टाकायचं आहे आणि या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं आहे हा मसाला. आणि आता हा मसाला आपला तयार आहे. हा मसाला आपण भरणार आहोत. जी आपण उभी वांगी चिरून घेतली होती त्याच्यामध्ये हा मसाला आपण भरणार आहोत. चला तर हे वाटण आपण या वांग्यामध्ये भरून घेऊया. वांगं घ्यायचं आणि ते उभ्या आकारात चिरलं होतं त्यामध्ये अशा पद्धतीने हा मसाला दोन्ही साईडनी भरून घ्यायचा आहे. वांगं छान असं स्टफ करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने भरायचं आहे. तर सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. चला तर आता भाजी बनवूया. त्यासाठी इथे कढई गरम केलेली आहे आणि आता आपण कढईमध्ये टाकूया तेल 2 चमचे. तर इथे मी 2 चमचे तेल वापरलेले आहे. तेल टाकून झाल्यानंतर आता तेल हे कडकडीत गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये टाकलेला आहे 1 चमचा राई म्हणजेच मोहरी आणि त्यानंतर जे वाटण बनवलं होतं खोबरं, लसूण, अद्रक, टोमॅटो आणि कोथिंबीर यांचं वाटण याच्यामध्ये टाकलं आहे. आणि आता व्यवस्थित असं हे वाटण मिक्स करून तेलामध्ये तळून घेऊया. हे वाटण छान असं तळून घ्यायचं आहे, थोडंसं लालसर असं तळून घ्यायचं आहे. छान असं तळून घेतलं तर भाजीला टेस्ट छान येते आणि याच्यामधला जो लसूण टोमॅटो होता त्याचाही कच्चेपणा जातो आणि भाजी एकदम चविष्ट अशी होते. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. सर्वप्रथम टाकलेला आहे लाल मिरची पावडर, त्यानंतर आपला घरगुती काळा मसाला आणि थोडीशी धना पावडर आणि चवीनुसार मीठ. इथं मीठ अंदाजे टाकायचं आहे, कमीच टाकायचं आहे. आपण वांग्यामध्ये मसाला भरताना देखील मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे अंदाज घेऊनच मिठाचा वापर करायचा आहे. आणि छान असं हा मसाला मिक्स करून घ्यायचा, छान असं तेलात परतून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये जे मसाला भरलेली वांगी होती ते टाकून घ्यायची आणि सर्व असं मिक्स करून घ्यायचं. वांगी छान अशी तेलामध्ये या मसाल्यामध्ये परतून घ्यायची. तर इथे या पद्धतीने सगळी वांगी छान अशी तेलामध्ये परतून घेतली. आता आपण याच्यामध्ये टाकूया गरम पाणी. गरम पाण्याचा मी इथे वापर केलेला आहे. कोणतीही भाजी बनवताना जर तुम्ही गरम पाण्याचा वापर केला तर भाजी खूप छान अशी होते. पाणी टाकून झाल्यानंतर हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण ही भाजी आहे ती व्यवस्थित अशी शिजवून घेऊया. वांगी शिजेपर्यंत ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची. मीडियम गॅसवरतीच आपण ही वांगी शिजवून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता वांगी छान अशी शिजलेली आहेत आणि याला कलर, टेक्स्चर आणि तरी देखील खूप छान आलेली आहे. तर ही vangyachi bhaji तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करत राहा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि तुम्हाला कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा.